रामकृष्ण हरी. सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये रामकृष्ण हरी. अर्थातच मी अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मित्र हो, आजचा जो व्हिडिओचा आपल्या टायटल आहे ते टायटल आहे की जीवन वास्तव आहे, जीवन वास्तव आहे, जीवन वास्तव आहे. आपल्याला जे जीवन मिळालेलं आहे ते वास्तव परिस्थितीमध्ये जगणे हे काळाची गरज आहे. म्हणजे जीवन वास्तव परिस्थितीमध्ये जगा, जीवन वास्तव परिस्थितीत जगा. जी आपली परिस्थिती आहे त्याप्रमाणे जर आपण जगले तर त्याला आपण जीवन वास्तव परिस्थिती म्हणतो. की आपल्या मनाला काही घटना, काही गोष्टी या अल्पशा मतामध्ये पटत असतात किंवा पटत नसतात, परंतु त्यांचंही कुठलं कार्य काही न होत असताना जीवन हे कशा पद्धतीनं वास्तव आहे हे आपण पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी करत असताना जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा आमचा चांगला असणं ही काळाची गरज आहे. म्हणून जीवन हे वास्तव आहे. वास्तव जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण जगणं हे देखील काळाची गरज आहे. आज ज्या सर्व संतांनी सर्वांनी ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याप्रमाणे वास्तव परिस्थितीमध्ये जगणं ही काळाची गरज आहे. वास्तव आपण कशा मग करता म्हणतो की बघा, आजच्या जीवनात जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या जीवनामध्ये तुम्ही आम्ही जीवन हे शंभर टक्के जगवत असतो, परंतु ही प्रत्येक माणसाची परिस्थिती घटनेनुसार ह्याच्यानुसार वेगवेगळी होत जात असते. परंतु कुठल्याही गोष्टीला आपण त्याच्यावर मनसोक्त जीवन जगणं देखील हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणून वास्तव परिस्थिती तुम्ही आम्ही जपणं देखील काळाची गरज आहे. कारण वास्तव परिस्थिती जर जपली आपण तर आपल्याला सर्व गोष्टी ह्या जीवनामध्ये शंभर टक्के मिळत असतात. म्हणून वास्तव परिस्थितीमध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी ह्या शंभर टक्के मिळत असतात. म्हणून आपण जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वास्तव परिस्थितीमध्ये ठेवायला पाहिजे. सर्वांना राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी.